या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. थोडंसं कमी लाईटसह या ठिकाणी लेक्चर मी रेकॉर्ड करतोय, पण काही हरकत नाहीये, तुम्हाला स्क्रीन व्यवस्थित दिसेल, यात काही शंका नाही. आणि आपला ग्रामसेवक भरती तांत्रिक पेपर एक बघायचा आहे. विजेता बॅच आहे 2025ची, abhyas katta ॲप्लिकेशन आहे. आपण या ठिकाणी जुने झालेले पेपर्स बघतोय. तांत्रिकचे पेपर आहे, कृषी घटक आहे, मराठी, इंग्रजी, जीके, गणित, बुद्धिमत्ता, गणित, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे. तुम्हाला काही अडचण असेल, बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल तर हा नंबर आहे 9673708085. सुरुवात करूया तांत्रिक प्रश्न. बघा, पेपर कोणी घेऊ द्या, तांत्रिकचा बेस तोच असणार आहे, तोच बेस असणार आहे. तुम्हाला सरळ सरळ ज्या पद्धतीचे प्रश्न याच्या आधी आले ना, त्याच पद्धतीचे प्रश्न याच्या पुढे सुद्धा येण्याची शक्यता आहे. बघा, खालील पिकामध्ये कोणतं द्विदल पीक आहे? आता द्विदल पीक म्हटलं का तुम्हाला मुळं आठवली पाहिजे, तुम्हाला पानं आठवली पाहिजे. तुम्हाला द्विदल पीक म्हटलं की सोटमुळ आठवलं पाहिजे. सोटमुळ म्हणजे काय? एक मुख्य मूळ आणि मग बाजूला लहान लहान मुळं. एकदल पीक असलं का तिथे काय असतं माहिती का? तिथे तंतुमुळं असतात. तंतुमुळे म्हणजे असे लहान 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 सगळे मुळं. आणि हे जे द्विदल पिकं असतात ना, याची डाळ बनते, याचे दोन दल बनतात. डाळीमध्ये कसं दोन भाग, दोन भाग, तूर असेल, काय असेल, हरभरा असेल, हे सगळ्या ठिकाणी. बघा, ज्वारी तृणधान्य एक दल, गहू एक दल, धान एक दल, हरभरा, हरभऱ्याची डाळ बनते, तुरीची डाळ बनते, उडदाची डाळ बनते, मुगाची डाळ बनते. जेवढे जेवढे हे डाळीवर्गीय पिकं आहे ते सोटमुळे. कापूस म्हटलं सोटमुळ आहे, पण मका किंवा गवत वगैरे हे सगळे तंतुमुळांची उदाहरणं आहे. खमंग ही धानाची जात कोठे संशोधित झाली? बघा, खमंग बद्दल विचारलं. आता खमंग ही धानाची जात हे तुम्हाला कळते, पण संशोधित कोठे झाली असा प्रश्न आहे. साकोली, नागपूर, सिंदेवाही, गोंदिया. संशोधन कोणी केलं? मुद्दा महत्वाचा आहे आणि यावर प्रश्न आलेले आहे. साकोलीला केलेला आहे. साकोली कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे मला सांगा बरं हे संशोधन केंद्र. चला, उत्तर देता आली पाहिजे. मांजरी गोटा कोणत्या पिकाची जात आहे? बटाटा, टमाटर, वांगी, कांदा. मांजरी गोटा. बघा, बीटी कॉटन तुम्हाला माहिती आहे, बीटी वांगे सुद्धा आली होती माहिती, पण हा मांजरी गोटा ही वांग्याची एक जात आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. पुढे जातोय मी, काही महत्वाच्या जाती तुम्हाला वारंवार विचारल्या जातात. चिकलणी ही प्रोसेस. आता चिकलणी म्हटलं तुम्हाला चिखल आठवतो. चिखल कधी होतो? पाऊस पडला की. पाऊस जास्त पडला तर जास्त चिखल होणार, आणि मग एक असं पीक आहे ज्याच्यामध्ये चिखलणी करून त्या पिकाची लागवड केली जाते, मुख्यत्वे कोकणामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये. बघा, कोकण आणि पूर्व विदर्भ या ठिकाणी घडतं. गहू, भुईमुग, भात, हरभरा. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. चिखलणी भाताच्या शेती संदर्भातली ही पद्धत आहे, भाताच्या पिकासंदर्भातली पद्धत आहे. रासायनिक कीटकनाशक आहे, कोणत्या कीटकनाशकाची धुरळणी केली जाते? बघा, धुरळणी करण्यासाठी एंडोसल्फान, डायमिथोएट, सायफरमेथ्रिन, फॉलिडॉल, धुरळणी करण्यासाठीचं रासायनिक कीटकनाशक. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जमलं पाहिजे. 5 नंबरचा प्रश्न आहे, डायमिथोएट. काय? डायमिथोएट हे कीटकनाशक जे आहे ते धुरळणीसाठी वापरले जातं. खालीलपैकी कोणती जात आहे आंबा फळ पिकाची नाही?
लखनौ, दशहरी, केशर, लंगडा. आता आंब्याचा सीझन चालू आहे. हापूस आपल्याला माहित असतो, केशर आपल्याला माहित असतो, लंगडा सुद्धा आपल्याला माहित असतो, दशहरी सुद्धा आपल्याला माहित असतो. लखनौ नाहीये, लखनौ आंब्याची जात नाहीये, लक्षात ठेवा, लखनौ आंब्याची जात नाहीये. पुढे जातोय मी. बरं, आंब्यामधून कोणतं जीवनसत्व जास्त भेटतं बरं? म्हणजे पिवळ्या रंगाची फळं जी असतात ती कोणत्या रोगावर उपचारकारक आहे किंवा कशासाठी फायदा होतो? जे दृष्टीदोष आहे ना, डोळ्यांसाठी हे फार उपयुक्त आहे. धान पिकावर कोणता रोग येतो? करपा, भुरी, तांबेरा, मर. धान मुख्यत्वे कोणत्या भागात? धान शेतकरी तुम्ही निवडणुकीच्या वेळेस वगैरे त्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या असतील, न्यूज बघत असाल तर विदर्भामध्ये मुख्यत्वे धान पीक आपलं आढळतं. 7 नंबरचा प्रश्न आहे. मग इथे काय करपा येतो, भुरी येतं, तांबेरा येतं. तांबेरा म्हटलं की गहू. बाजरीवरचा रोग कोणता ती मला सांगा. धानावर येतो करपा. कापूस म्हटलं की लाल्या रोग तुम्हाला माहित असला पाहिजे. पुढे गडचिरोली जिल्हा आहे, कापसाची लागवड आहे. आता गडचिरोलीमधला कोणता तालुका मुख्यत्वे? धानोरा, अहेरी, सिरोंचा, कोरची. गडचिरोलीमधला कापसाच्या लागवडीसाठीचा तालुका. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. गडचिरोली जिल्हा आहे, कापसाची लागवड आहे. कोरची तालुक्यामध्ये ही लागवड होते आहे. कोणत्या? कोरची तालुक्यामध्ये. गडचिरोली जिल्ह्यामध्ये तंबाखू पिकाची लागवड कोणत्या तालुक्यात केली जाते? बघा, तंबाखूची लागवड आहे कोणत्या तालुक्यात केली जाते? भामरागड, एटापल्ली, कोरची, सिरोंचा. तुम्हाला आधी कापसाची विचारली, आता तुम्हाला तंबाखूची विचारली. काही स्पेशल तालुके स्पेशल गोष्टीसाठी या ठिकाणी प्रसिद्ध आहे. 9 नंबरचा प्रश्न आहे. सिरोंच्यामध्ये तंबाखूची लागवड या ठिकाणी होते, लक्षात ठेवा. गडचिरोली जिल्हा आहे. वडसा आणि आरमोरी तालुक्यामध्ये शेती करता कोणत्या धरणाचं पाणी पुरवलं जातं? आता थोडंसं सांगतोय. आधी पेपर आहे ना जिल्हा वाईज व्हायचे, हा पेपर आहे ना गडचिरोली जिल्ह्याचा आहे, त्याच्यामुळे इथे गडचिरोलीवरचे काही प्रश्न तुम्हाला दिसतील, पण इथून पुढचे पेपर ऑल महाराष्ट्रासाठी एकत्र होऊ शकतात, तेव्हा तुम्हाला वेगवेगळ्या जिल्ह्यावर असे प्रश्न येतील. आता इथे वडसा आणि आरमोरी तालुका विचारलेला आहे, त्यामध्ये कोणतं धरण उपयुक्त आहे? कारवाफा, तुलतुली, इटियाडोह, इंदिरासागर. तुम्हाला आता फक्त गडचिरोली नाही येणार, तुम्हाला वेगवेगळ्या जिल्ह्यांवरचे, महाराष्ट्राच्या भूगोलावरचे डिटेलमधले प्रश्न इतक्या लेवलचे येऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांबद्दलचं नॉलेज असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. इटियाडोह हे धरण आहे आरमोरी आणि वडसा तालुक्यासाठी. गडचिरोली आहे, कृषी विज्ञान केंद्र तुम्हाला विचारलं होतं बघा, स्पष्ट करतोय. काही प्रश्न आहेत जे की यायच्या आधी जे पेपरमध्ये त्याच्यात जिल्ह्यावर, कारण त्या जिल्ह्याचा पेपर जिल्हा नियोजन समिती, निवड समिती त्या ठिकाणी तो घ्यायचे. विसापूर, सोनापूर, शंकरपूर, भिवापूर कृषी विज्ञान केंद्र त्या ठिकाणी विचारलं होतं. 11 नंबरचा प्रश्न आहे जे सोनापूरला होतं किंवा आहे. गडचिरोली जिल्हा आहे, क्षेत्रफळाने सर्वात लहान तालुका त्या जिल्ह्यातला.
तुम्हाला थोडं महाराष्ट्रावर येईल की महाराष्ट्रातला सर्वात लहान जिल्हा, सर्वात मोठा जिल्हा, सर्वात लहान तालुका, सर्वात मोठा तालुका असा प्रश्न येऊ शकतो. 12 नंबरचा प्रश्न आहे. इथे वडसा हा सर्वात लहान तालुका गडचिरोलीमधला. आता पुन्हा आपण चाललोय जरा सर्वंकष <laughs> सिलेबसकडे. महाराष्ट्रामध्ये सर्वंकष पीक योजना कधीपासून सुरू झाली? बघा, महाराष्ट्रावर प्रश्न आहे, सर्वंकष पीक योजनेवर प्रश्न आहे. 1980, 82, 85, 92. सर्वंकष पीक योजना कधी सुरू होते महाराष्ट्रामध्ये? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. 1982 मध्ये सुरू झाली. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण कृषी विद्यापीठ किती? 2, 3, 4, 5. बघा, कृषी विद्यापीठांवर प्रश्न आहे, 14 नंबरचा उत्तर द्यावं लागेल. आणि 4 कृषी विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये एकूण आहे. खालीलपैकी कोणतं पीक खरीप व रब्बी हंगामात घेतलं जातं? बघा, खरीपमध्ये घेतलं जातं आणि रब्बीमध्ये घेतलं जातं. गहू, हरभरा, ज्वारी, भात. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, दोन्ही हंगामात गहू फक्त रब्बीमध्ये घेतो आपण, हरभरा रब्बीत घेतो, भात फक्त खरीपात मुख्यत्वे होतो. तसं तो बघितला तर इतर हंगामात होऊ शकतो पण नाही, तेवढं पाणी लागेल. ज्वारी आहे खरीप आणि रब्बी दोन्हीमध्ये होणारी, त्यामुळे आपल्याला कळतं की ज्वारीचं उत्पादन आपल्याकडे खूप जास्त होतं, दोन्ही हंगामामध्ये हे पीक येतं. महाराष्ट्रामध्ये केळी पिकाचं क्षेत्र सर्वात जास्त असलेला जिल्हा धुळे, नाशिक, जळगाव, बुलढाणा, केळीचा जिल्हा म्हणून आपण त्याला ओळखतो. तापमान जास्त आहे त्या ठिकाणी, थोडंसं वातावरण ते योग्य आहे त्या याच्यासाठी, आणि तो जिल्हा जळगाव आहे, खानदेशमधला हा जिल्हा. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ आहे, त्यांनी विकसित केलेले अधिक उत्पन्न देणारी संकरित टरबूजाचं वाण कोणतं? संकरित टरबूजाचं वाण तुम्हाला सांगितलंय, विचारलंय. स्वीट पॅशन व थंडरबॉल, पुसा शरबती, दुर्गापूर मधु, आरका राजहंस. संकरित टरबूज. उन्हाळ्याचा दिवस आणि पावसाळ्याचं हे दोघांच्या मध्यामध्ये आपल्याला टरबूज मुख्यत्वे दिसतात उन्हाळ्यात आपण बघतोय. आणि यावेळेस तर मला मार्केटमध्ये फार भारी भारी वेगवेगळे टरबूज दिसले, वरून कलर बदललेले, काही हिरवे, काही असे पांढऱ्या स्वरूपाचे, पण नॅचरल पिकलेले सध्या फार कमी आपल्याला त्या ठिकाणी सापडत आहेत. स्वीट पॅशन व थंडरबॉल हे संकरित टरबूज या ठिकाणी माहीत असलं पाहिजे, जे विकसित केलंय महामंडळाने. कोणत्या प्रकारची माती असलेली जमीन कसण्यासाठी तुलनात्मक दृष्ट्या किमान कष्ट घ्यावे लागतात? कोणत्या प्रकारची माती आहे कमी कष्टामध्ये कसली जाते? रेगुर, जांभी, मुरमाड, बेसाल्ट. बघा, माती आहे जी जमीन कसण्यासाठी तुलनात्मक दृष्ट्या किमान कष्ट घ्यावे लागतात. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. रेगूर मृदा आहे जिला कसण्यासाठी कमी कष्ट घ्यावे लागतात. पुढे जातोय मी. शेळीचा गर्भावस्था कालावधी किती असतो? आता आपला आधीच्या एका लेक्चरमध्ये चर्चा झाली होती, शेळी, मेंढी, म्हैस, गाय पाठ पाहिजे तुम्हाला, पाठ पाहिजे. तुम्हाला उद्या तुलनात्मक सुद्धा विचारलं जाईल, गाईच्या आणि म्हशीच्या गर्भावस्थेच्या कालावधी संदर्भात कोणता जास्त कोणता कमी असंही. आता शेळी म्हटलं की काय, 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 120 दिवस, 150 दिवस, 180, 210, 150 दिवस. तुम्हाला महिन्यामध्ये विचारलं जाईल, 5 महिने असं तुम्हाला सांगता आलं पाहिजे. भारत हे तृणधान्य मूळचं टिंबटिंबमधील असावं असं मानलं जातं. बघा, भारतातलं तृणधान्य जे आहे, वेगवेगळ्या तृणधान्याच्या जाती त्या कुठून आलेल्या असाव्या? दक्षिण आफ्रिका, आग्नेय आशिया, रशिया, इजिप्त. 20 नंबरचा प्रश्न आहे. आणि आफ्रिकन कंट्रीमधून खूप सारं असं आलेलं आपल्याला दिसतंय. इथे उत्तरही आफ्रिका आहे. सप्टेंबर ते मार्च एप्रिल या कालावधीतील पीक हंगामाला कोणतं नाव आहे? बघा, सप्टेंबर पासून मार्च एप्रिल पर्यंत म्हणजे उन्हाळ्यापर्यंत एक हिवाळा, उन्हाळा, खरीप, रब्बी, उन्हाळी, बारमाही. सांगा, उत्तर देता आलं पाहिजे. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. आणि सप्टेंबर ते मार्च म्हटल्यावर बघा, आता आपण बघतो जून, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पर्यंत काय हो? रब्बी हंगाम. सप्टेंबर पासून पुढे काय येतो? हे सॉरी, इकडे खरीप हंगाम आहे, इकडे हा रब्बी हंगाम येतो. काय येतो? रब्बी हंगाम येतो, लक्षात घ्यायचा आहे. भेंडीवरील मॉक या विषाणूजन्य रोगाचा प्रसार कोणत्या कीटकामार्फत होतो? भेंडीवरचा मॉक रोग आहे उंटाळी, हिरवी टोळ, मिजमाशी, मावा. उत्तर देता आला पाहिजे. हे रोग जे आहे ना, यावर प्रश्न आहे. कोणतं कीटक? मावा. मावा लय डेंजर आहे. कापसावर, आता आमच्याकडे कापसाचं उत्पादन होतं ना, त्या कापसावर मावा हा दरवर्षी पडणारच, त्याच्यावर फवारण्या कराव्याच लागतात. पुढे भात ही वनस्पती म्हणजे एक प्रकारचं गवत आहे, तर चहा ही वनस्पती एक झुडूप आहे. हे विधान बरोबर आहे का? तुम्ही चहाला झुडूप म्हणणार का? भाताला गवत म्हणणार का? अर्धसत्य, साप चुकीचं, पूर्णतः बरोबर, विपर्यस्त आहे. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. काय? भात हे गवतच आहे आणि चहा ही एक झुडूपच आहे, पूर्णतः बरोबर हे विधान आहे. गवत आणि झुडूप. पुढे पाणी अडवा पाणी जिरवा हा कार्यक्रम पुढील पैकी कोणत्या क्षेत्रासाठी उपयुक्त ठरतो? पाणी अडवा पाणी जिरवा. बागायत, पाणथळ ठिबक, कोरडवाहू, डोंगराळ. बघा बरं का, पाणी अडवा पाणी जिरवा. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोरडवाहू क्षेत्रासाठी हे फार महत्वाचं आहे. जिथे कोरडवाहू जमीन आहे, जिथे पाण्याचं प्रमाण कमी आहे, जिथे विहिरी वगैरे सिंचनाची सुविधा कमी आहे, तिथे पाणी अडवा पाणी जिरवा. हिरवळीचं खत आहे. कोणता झाडपाला, टॉल, अंजन, मार्वेल, ग्लिरिसिडिया. हिरवळीच्या खतामध्ये अनेक खतं येतात. तुम्हाला इतरही उदाहरणं सांगता आली पाहिजेत. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, उत्तर मला पाहिजे. काय? मार्वेल नावाचं हे जे झाडपाला आहे ना, तो हिरवळीचं खत म्हणून वापरला जातो. आणखी तुम्हाला माहित असलेली उदाहरणं पटकन मला सांगायची. आधी आपण घेतले 3.5 हेक्टर जमीन असलेला शेतकरी कोणत्या वर्गात येणार आहे मला सांगा. 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकर. 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकर. इंटरेस्टिंग, महत्वाचं.